Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवलेले आहेत हे sabudana appe बनवले, एकदम खूप कमी तेलामध्ये आपण बनवलेले आहेत, खूपच छान झालेले आहेत, मस्त अगदी क्रिस्पी बाहेरून आणि आतून सॉफ्ट असे. हे बघा छान झालेले आहेत मस्त. चला तर याची रेसिपी बघूया. साबुदाणे अप्पे बनवण्यासाठी मी इथे sabudana इथे भिजत घातलेला, ही एक वाटी घातलेली, ठीक आहे. आपण कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. मी एक वाटी sabudana भिजत घातलेला, 2 ते 3 वेळा पाण्यात स्वच्छ धुतला आणि त्यानंतर sabudana बुडेल एवढा मी पाणी टाकून त्यामध्ये 7 ते 8 तास रात्रभर भिजत घातलेला. हे बघा छान अगदी मस्त sabudana भिजलाय आणि एकदम सुटसुटीत झालेला आहे. जसं आपण sabudana खिचडीसाठी करतो तसा असा भिजायला हवा. त्यानंतर मी घेतलेलं आहे हे 1/4 कप एवढं शेंगदाणा कूट घेतलेला आहे, एक मोठा बटाटा घेतलेला आहे, 2 बटाटे पण तुम्ही याच्याबदले घेऊ शकता. हे मी एकच बटाटा घेतला आहे. त्यानंतर हिरवी मिरची आहे आणि जर कढीपत्ता आवडत असेल, उपवासाला खात असाल तर कढीपत्ता घेऊ शकता तुम्ही. मिरच्या आहेत ह्या 2. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 TSP एवढं जिरं घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, बटाटा स्मॅश करून घ्यायचा हातानेच. हा sabudana, शेंगदाणा कूट, हिरवी मिरची, मीठ चवीनुसार आणि जिरं. जिरं पण जर उपवासाला खात असाल तर टाकू शकता. आता हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. आता याचे ना आपण छोटे छोटे हे मस्तपैकी मिक्स करून घेतलंय. जर तुम्हाला जर मिरची आणि मीठ जर चवीनुसार जर हवं असेल तर तुम्ही ते त्याचं प्रमाण वाढवू शकता. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, अप्पे पत्रामध्ये टाकायचे आपल्याला. खूप कमी तेलामध्ये हे अप्पे रेडी होतात आणि खूप मस्त लागतात छान आणि परफेक्ट रेसिपी आहे. हे बघा एवढे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे मी करून घेते. तुमचं अप्पे पात्र थोडं थोडंसं आता मी तेल घालते यामध्ये. ते मी आता आपल्याला व्यवस्थित म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित आतून शिजलं.
आता 5 मिनिटं झाली आहेत, 5 ते 7 मिनिटं छानपैकी असे शिजलेले आहेत. थोडंसं पलटी मारून घ्यायचं याला, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला. हे बघा, सगळे मी परतून घेते. योग्य जर प्रमाण असेल ना तर ते परफेक्ट एकदम बसता, व्यवस्थित होतात. नाहीतर काय होतं, sabudana appe कधी कधी चिकटतात. हे बघा किती सुंदर झाले आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी आपण त्याला करून घेऊया. मस्तपैकी अप्पे रेडी आहेत, एकदम परफेक्ट असे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी छानपैकी करून घेतले ते काढून घेते आता हे. मस्त झालेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये आपण हे बनवलेले आहेत. आता दुसरी बॅच पण मी टाकून अप्पे आपले रेडी झालेले आहेत. sabudana appe मस्त झालेले आहेत, छान. हे अप्पे आपण दही सोबत नाही तर चटणी सोबत उपासाच्या सर्व करू शकता. छान झालेले आहेत, मस्त. जर माझी रेसिपी आवडली असेल थोडी जरी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you so much.